गरज नाहीये माझ्या रम्याला. मी समर्थ आहे तिची काळजी घ्यायला. ये रम्या. तू अजूनही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीयेस विक्रम. अरे रम्याची अवस्था बघतोयस ना तू? आपल्या नात्याचा आदर ठेवून आपल्याला नवीन नातं जोडायचंय. आहेस का तयार? तू गप्प काय आहेस विक्रम? एवढा वेळ लागतो विचार करायला?
रड, रड, अजून रड. तुला कळतंय का तुझ्या या अशा वागण्यामुळे घरामध्ये किती मोठा वाद निर्माण झालाय ते? रम्या ताईला असं वाटतंय की पार्थदादाचं तिच्यावर प्रेम आहे आणि वसुमावशी त्यांचं लग्न लावायला निघाली.
सॉरी ना ग, मला काय माहिती होतं एवढं सगळं होईल. रम्याताई मला ओरडली होती म्हणूनच मी गंमत केली ना.
गंमत आहे काही पिहू?
श्रेयाताई, आता काय होईल ग?
मलाही नाही माहिती. बरं ऐक पिहू, इकडे बघ. मला सांग, तू ही गोष्ट कोणाला सांगितलीस का?
नाही.
नशीब. आईला जर कळलं ना तर चांगली फोडून काढेल तुला ती. आता एक काम कर, ही गोष्ट कोणाला सांगायची नाहीये, कळलं तुला? तुला वसुमावशीचा राग माहितीये ना? तिला जर कळलं ना तर गेलीस तू. शांत हो, रडू नको प्लीज, नॉर्मल राहा. नाहीतर तू अशी घाबरत सगळ्यांसमोर गेलीस ना तर सगळे विचारतील पिहू काय झालं आणि तू रडत रडत सगळं सांगून टाकशील. ते करायचं नाहीये, कळलं?
आपली रम्या किती गुणी आहे हे सांगायला हवं का तुला? अरे पार्थच्या सगळ्या आवडी निवडी सवयी सगळं तिला माहितीये. पार्थला आपल्या घराला सुखी ठेवेल रे ती. अच्छा, म्हणजे मुलीचे आई वडील जसे हात जोडून विनंती करतात तशी विनंती मी करायला हवी आहे का? मी करते विनंती, पण काय ना, दुर्दैवाने ना माझ्या मुलीला वडील नाही येत रे, त्यामुळे मीच तुझ्या पुढे हात.
हे काय काय बोलतेस तू? काय करतेस? हे असं नको बोलूस तू, लाजू नकोस मला प्लीज.
मी काय करू, काय करू विक्रम? तू उत्तरच देत नाहीयेस तर काय करणार मी? ए- एक सांगते, एक सांगते, पण त्या मुलीचे आई वडील तुझा जसा मान सन्मान करतील ना तसाच मी करीन. भाऊ म्हणून गृहीत नाही धरणार आहे मी तुला, खरंच नाही धरणार. अरे आपल्या जुन्या नात्याला एक नवीन रूप द्यायचंय आणि त्याचा निर्णय घ्यायला इतका का वेळ लागतोय रे तुला?
हो ताई, कारण आजसाठी आम्ही ऑलरेडी दुसरी मुलगी बघून बोलणी करून ठेवली.
काय? फक्त बोलणीच केलीत की सगळं पक्का करून आलाय तुम्ही?
नाही नाही, फक्त फक्त बोलणी केली आहे. म्हणजे खरं तर मुलगी आवडली होती म्हणून आपणच मागणी घातली तिला आणि शब्दही दिला की रम्याच्या लग्नानंतरच पार्थचं लग्न होईल. खरं म्हणूनच काल रम्याच्या लग्नाचा विषय घेऊन तुझ्याशी बोलायला आलो होतो.
म्हणजे पार्थसाठी मला या घरात आणण्याऐवजी मला या घरातून घालवून द्यायचं होतं तुम्हाला?
रम्या असं नाहीये बाळा. एकाच वयाची मुलं घरात असल्यावर मुलीचं लग्न आधी करायचं, हीच रीत आहे आपल्याकडे. ताई, तुम्ही या सगळ्याकडे वेगळ्या नजरेने बघू नका ना प्लीज.
कोण आहे कोणती मुलगी? नाही, ती जी कोण मुलगी आहे ती माझ्या रम्यापेक्षा ऐपतीत, सौंदर्यात, संस्कारामध्ये उजवी आहे का? आहे कोणती मुलगी?
माझ्या एका जुन्या मित्राची मुलगी आहे,
अरे या जुन्या मित्राला काही नाव गाव काही असेल का नाही?
धनंजय. धनंजय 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 मोहिते.
धनंजयची मोठी मुलगी नंदिनी, तिला मागणी घातली आपण पार्थसाठी. धनंजयची मोठी मुलगी नंदिनी, तिला मागणी घातली आपण पार्थसाठी.
धनंजय, माझ्या नवऱ्याच्या मृत्यूला सर्वस्वी तू जबाबदार आहेस.
वसुताई, माझं ऐकून
एक शब्द बोलू नकोस तू. कायद्याने सोडलं असेल रे तुला, पण मी तुला कधीही सोडणार नाही. तू कधीही सुखी होऊ शकणार नाही धनंजय. मुद्दामून मुद्दामून करतोयस ना तू हे सगळं? माझ्या जखमांवरती मीठ सोडतोयस ना? अरे मी काय बिघडवलं रे तुझं? का? माझ्या रम्याला डावलून ज्या माणसाने हिच्या वडिलांना हिरावून घेतलं, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, माझ्या नवऱ्याला मारलं, अशा माणसाशी नातं सोडताय तुम्ही?
नवऱ्याला मारलं म्हणजे धनंजय काकांनी रम्याच्या बाबांना, सुदर्शन मामांना मारलं? बाबा काय हे?
मला चांगलंच माहिती हे सगळं ना मानिनीने भरवलेलं असणार तुझ्या डोक्यात.
अय्यो, हे काय बोलताय तुम्ही?
खरं तेच बोलते मी. हिला आवडत नाही ना आम्ही दोघी,
अहो
म्हणून मुद्दामून हिने त्या मुलीचं स्थळ आणलं, पार्थचं ब्रेन वॉश केलं आणि त्याच्या मनामध्ये असलेलं रम्याचं प्रेम पुसून टाकलं. नाही तर पार्थ असा कधीच वागला नसता.
बघ आत्या, असं काही नाहीये. आईने असं काही केलेलं नाहीये.
हो वसुताई, हे बघ, यात मानिनी काय किंवा फॉर that matter माझा सुद्धा काही संबंध नाही. मी तुला तेव्हा सुद्धा खात्रीपूर्वक सांगितलं होतं, पण कोर्टात सुद्धा हे सिद्ध झालं होतं आणि तेच सत्य आहे की धनंजय सुदर्शन दादाच्या मृत्यूला कारणीभूत नाहीये. अगं उलट तो त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. धनंजयने सांगितलं त्यावेळेस जर सुदर्शन दादाने ऐकलं असतं ना तर आज ते आपल्यात असते. धनंजय निर्दोष आहे अगं, पण तू त्याच्याबद्दलची आडी तेव्हापासून मनात धरूनच ठेवली आहे. उगाच त्याला दोषी समजते सुद्धा.
कोण कुणाला काय समजतंय ना हे चांगलंच समजलंय मला.
नाही नाही, तू तू काही म्हण काही, पण धनंजयसारख्या सालस माणसाच्या कपाळावर विनाकारण असा अपराधाचा शिक्का मारणं योग्य नाही.
आणि त्याच्याशी नातं जोडणं योग्य आहे? सांग ना, योग्य आहे का? तेव्हाही तुम्ही माझ्या भावनांची कदर केली नाही आणि आता आता तर हद्दपार केले तुम्ही. माझ्या रम्याला डावलून त्या धनंजयच्या मुलीला आपलं म्हणताय तुम्ही.
ताई ऐका ना.
एक शब्द बोलू नकोस मानिनी. मला चांगलंच कळलंय कोण आपलंय आणि कोण परकं आहे. या भ्रमात राहू नका तुम्ही की मी हे सगळं मुकाट्याने सहन करीन. अजिबात सहन करणार नाहीये मी. हे लग्न मी होऊ देणार नाही. पार्थनी रम्याच्याच गळ्यात मंगळसूत्र घालायला हवं घालायला हवं. आणि I see to it की हे असंच होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, त्या धनंजयच्या मुलीला आपल्या घराण्याची सून मी कधीच होऊ देणार नाही, होऊ देणार नाही. चल रम्या, चल.
गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी, फुला फुलांच्या बांधून माळा मंडप घाला हुदारी.
अगं अरे, इतक्या फिल्मी आहात ना तुम्ही दोघी. एवढं काही झालेलं नाही, आज फक्त बघण्याचा कार्यक्रम आहे, अजून सगळं ठरायचंय.
ताई कमॉन, बघण्याचा कार्यक्रम, मागणी घातली आहे त्यांनी तुला, बघण्याचा कार्यक्रम काय? आज होकारावरच शिक्कामोर्तब होणार आहे, तेही तुझ्याकडून. त्यांची विकेट ऑलरेडी गेली आहे.
अगं
तेच ना. आणि आमची ताई इतकी गोड आहे ना, जर त्यांनी तिच्या काही खोडी काढून तिला नकार दिला ना तर बघून घेईन मी.
अरे भलतीच जबरदस्ती आहे तुम्हाला दोघींची.
अगं
जा जा, आई तिकडे एकटी काम करते, तिला मदत करा जा.
जातो ग जातो, पण आईने छान तयार व्हायला सांगितलं ना तुझ्या होणाऱ्या अहोंसाठी. एका तासात येत आहे तुझे अहो, त्यांच्यासाठी नीट तयार हो. एवढा रिस्पेक्ट चालणार आहे ताई का अजून थोडं वाढवू? हं? नाही, कारण आजच्या काळातलं अरे तुरे तुला चालत नाही ना.
जरा जास्तच बोलता तुम्ही दोघी. आता जाताय बाहेर की मारू छडी?
मारू बघितलंस का? आपल्याला दाखवते जसं की खूप राग आलाय वगैरे, पण मनातल्या मनात
मी मागच्या आठवड्यात तुला पत्र लिहून दिलं होतं, त्याच्यामध्ये माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी लिहून दिल्या होत्या मी. त्यावरच तू I do love you असं लिहून दिलं होतंस, आठवतंय? मी मी नंतर स्कार्फ सुद्धा दिला तुला. अरे असं काय करतोय?
स्कार्फ कधी दिला हिनं मला स्कार्फ? नाही द्यायचाच होता तर सांगायचं ना, पार्थ हा स्कार्फ मी तुला गिफ्ट म्हणून देते, पण हा scarf to my part. God Ramya, तुला त्या अर्थानं पार्टनर नव्हतो म्हणत. रम्या पार्थ, रम्या खोटं बोलतेय का? नाही, पण स्कार्फ तर आहे इथे, लेटर मिळत नाही. रम्या अर्ध खरं बोलतेय का सगळंच खोटं बोलतेय? हे नंदिनीच्या आणि नंदिनीच्या फॅमिलीला कळल्यानंतर काय वाटणार आहे त्यांना देव जाणे. म्हणून रम्याच्या बाबांच्या मनाचं काय प्रकरण आहे? बस आता डायरेक्ट आरोप करतायत. नेमकं आजच नंदिनीच्या घरी जायचंय नाही हे कळलंय. काय करावं काय करावं काही कळत नाही, भणभणतंय डोकं.
तरी मी तुम्हाला सांगत होते, पुढे जायच्या आधी वसुताईंच्या कानावर सगळ्या गोष्टी घालूया. त्यांच्या मनातली धनंजय भाऊजींबद्दलची निर्घाट अजूनही पक्की आहे.
अरे पण म्हणून काय आपण निर्दोष असल्या धनंजयवरती दोषी असल्याचं लेबल चिटकून मोकळं व्हायचं का? हे बघ मानिनी, या इशूच्या बाबतीत मी अगदी ठाम आहे. हा, पण या या रम्याचं काय आता हे नवीनच कळत नाही मला.
आता धक्काच बसलाय.
हा, मला सांग मानिनी, कोणाच्या डोक्यात होतं हे की रम्या हे असलं काहीतरी मनात घेऊन बसले असेल म्हणून? पाचच्याने आपली सुद्धा अवस्था अगदी अवघड करून टाकली आहे पोरीनं. आणि पण तुला सांगतो मानिनी, हे हे ना सगळं इन्फॅच्युएशन आहे. आणि ओसरेल हा सगळा आवेग ओसरेल, फार काळ तग धरणार नाही आहे मला. तुला सांगतो मानिनी, आपण ना आपण रम्यासाठी असं स्थळ शोधून आणू आणि अशा थाटात तिचं लग्न लावून देऊ ना, सगळी दुनिया बघत आहे.
मला असं वाटतंय तुमच्या लक्षात येत नाहीये, पण हे जितकं सोपं दिसतंय तितकं ते नाहीये, तितकं वरवरचंही नाहीये आणि सहजी मिटेल असं वाटत नाही मला.
रम्या, ए रम्या,
आई, आई.
रम्या, शांत हो. ऐक माझं. शांत हो, अजिबात रडायचं नाही.
आई, आई, मी मी खोटं बोलत नाही आई, मी शपथ घेऊन सांगते, पार्थने ना मला माझ्या पत्राचं उत्तर दिलं होतं आई. खरंच मी मी ते कपाटातच ठेवलं होतं. सकाळ दुपार संध्याकाळ अगदी मन भरून डोळे भरून मी बघायचं ते पत्र. प्लीज विश्वास आहे माझ्यावर, मी खोटं बोलत नाही.
रम्या, हे बघ बाळा, कोणी काहीही म्हटलं ना तरी चालेल, पण माझा तुझ्यावर विश्वास आहे.
बाई जेव्हा प्रेम करते ना तेव्हा ती जगातली सगळ्यात निर्मळ नदी असते, पण तिचं प्रेम जेव्हा हिसकावून घेतलं जातं तेव्हा तीच नदी बांध तोडून सगळं जग उद्ध्वस्त करू शकते. मला रम्याची काळजी वाटते अहो. खरं तर घाबरली आहे, कारण शेवटी रम्या ही आपलीच आहे हो. पाहिलं ना कशी हमसून हमसून रडत होती ती. कारण प्रेम जितकं जुनं त्यातून ते असं दाबून ठेवलेलं, म्हणजे तिच्या मनातल्या रोपाला रोज थोडं थोडं पाणी घालत त्या रोपाचं झाड केलंय तिने. त्या झाडाची मुळं तिच्या काळजात किती खोलवर रुतली असतील कोणास ठाऊक. आणि ते झाड मुळासकट ओढून काढले आपल्या पार्थने. खूप दुखावली गेली असणार आहे.
मानिनी, अगं पण म्हणून घाबरून आपण पार्थला नको असताना त्याचं लग्न तिच्याशी लावून द्यायचंय का?
नाही नाही, तसं म्हणत नाहीये मी. अहो पण तिच्या मनावर जो घाव झालाय तो भरून यायला थोडा वेळ तर लागेल.
अगं पण त्यांनी सगळ्यांसमोर स्पष्ट केलं ना की त्यांनी तिच्याकडे त्या दृष्टीने कधी पाहिलंच नाही म्हणून. पाहू शकत नाही, कारण त्याचं प्रेम नाही आहे तिच्यावर. हा सगळा रम्याचा एकतर्फी मामला आहे आणि आज ना उद्या रम्या आणि वसुताई दोघींना हे सत्य पटवावंच लागेल. मानिनी, रम्या आणि वसुताई दोघींना मी सांभाळेल, तू नको काळजी करूस. आता आधी पार्थ दडपण आला असेल, तिच्या डोक्यात गोंधळ वाढायच्या आधी त्याच्याशी बोलायला हवा आपण. कारण वसुताई आणि धनंजयच्या बाबतीत हा जो काही नवीन इश्यू कळल्यानंतर त्याचं मत आता कदाचित बदललेलं असू शकतं. त्यामुळे त्याला सगळ्या गोष्टींची क्लॅरिटी द्यायला हवी. डोक्यात कुठलाही गैरसमज नको त्याचा. आणि आता रम्याच्या बाबतीत त्याचा काय विचार आहे हे सुद्धा कळायला हवा.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझ्यासाठी मी अख्ख्या जगाशी लढीन, कळलं ना?
आई, अगं पण पार्थ बघ ना असं वागतोय.
आपलेच दात आणि आपलेच ओठ म्हटल्यानंतर काय बोलणार ना? बघतेस ना, पाठीला पाठ लावून आलेला माझा भाऊ, त्यांनी परक केलंय मला. माया चुरली नाही ग, फक्त पैसा दिसतो त्याला. हे हे लग्न म्हणजे सुद्धा बिझनेस डील आहे त्याच्यासाठी. जिथे फायदा आहे ना तिथे तो सोयरीक जोडतोय. आणि कोणाशी सोयरीक जोडतोय? माझ्या वैऱ्याच्या घराशी. तू का स्वतःला त्रास करून घेतेस बाळा?
पार्थ त्या मुलीबरोबर प्रेमाने गप्पा मारत असेल.
आणि बघा नंदिनी, शेवटी या गाठी स्वर्गात बांधल्या जातात हे अगदी खरं आहे.
हो, पण त्या निभावण्याची जबाबदारी तर आपलीच असते ना. वसुताई, वसुताईची एकुलती एक मुलगी रम्या, असं भलं मोठं कुटुंब आहे आमचं. म्हणजे तुमच्या मुलीला जमेल ना हे सगळं सांभाळणं?